आई बाबा ऐका ना एकदा तरी, आवडतात आजी आजोबा, ठेवा त्यांना घरी. तुम्ही दोघे नसतात तेव्हा काळजी ते घेतात, आजोबा तर आम्हाला बागेमध्ये नेतात. त्यांच्यामुळेच अनुभवतो आम्ही पावसाच्या सरी. आई बाबा ऐका ना एकदा तरी, आवडतात आजी आजोबा, ठेवा त्यांना घरी. तुमच्या बागेतील फुलं आम्ही, माया ते देतात. अंधार दाटून आलास तर उजेडाकडे नेतात. वैशाखाच्या काळात आमच्या तेच श्रावण सरी. आईबाबा ऐका ना एकदा तरी, आवडतात आजी आजोबा, ठेवा त्यांना घरी. आईस्क्रीम नको, पिझ्झा नको, आणखी काय काय, आम्ही आहोत त्यांच्यासाठी दुधावरची साय. प्रेम करतो खूप खूप आम्ही त्यांच्यावरी. आईबाबा ऐका ना एकदा तरी, आवडतात आजी आजोबा, ठेवा त्यांना घरी. लावतात वळण आम्हा, संस्कार ते देतात. आमच्या वाट्याची संकटं स्वतःवर घेतात. का त्यांना वृद्धाश्रमात पाठवता तरी? आई बाबा ऐका ना एकदा तरी, आवडतात आजी आजोबा, ठेवा त्यांना घरी.